अवधूत चिंतन श्री gurudev datta. Shri Swami Samarth. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला लक्षातच आले असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशाबद्दल सांगणार आहे. तर बरेचसे लोक प्रश्न करतात किंवा बरेचसे लोक ह्यावर प्रश्न असा विचारतात की नक्की महिलांनी किंवा स्त्रियांनी दत्तभक्ती करावी का आणि जर का केली तर काय होतं आणि का करू नये. बरेचसे जण म्हणतात की नाही करू किंवा म्हणजे का करू नये. आपण ह्यावरचे सगळे जे प्रश्न आहेत ते आज आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की नक्की असं काय आहे की ज्याच्यामुळे आपण महिलांनी दत्तभक्ती करू नये आणि त्याचबरोबर स्त्रियांनी दत्तभक्ती केली तर काय होते आणि त्याचबरोबर असं कुठल्या शास्त्रात लिहिलेलं आहे की स्त्रियांनी जर का दत्तभक्ती केली तर त्याचे परिणाम विपरीत होऊ शकतात. तर असे बरेचसे जण आहेत. तुम्हाला इव्हन तुम्हाला मी सांगते की तुम्ही कुठल्याही ज्योतिषाकडे किंवा कुठल्याही जे असे काही काही गोष्टी सांगतात त्यांच्याकडे जर का तुम्ही गेलात तर ते नक्कीच तुम्हाला सांगतात. किंवा मोठी माणसं बरीचशी जण जसं आपल्या आजी आजोबा आणि त्याचबरोबर अजून जे जुने माणसं आहेत ते म्हणतात की नाही, स्त्रियांनी दत्तभक्ती करू नये. तर त्याच्या मागचा जो रिझन आहे तो मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला ह्याबद्दलचे जे सगळे प्रश्न आहेत त्याचे उत्तरं मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहेत. तर त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी आणि तुमच्या घरच्यांबरोबर. आणि त्याचबरोबर कसा वाटला मला हा व्हिडिओ ते नक्कीच सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री gurudev datta असं लिहिल्याशिवाय जाऊ नका, कारण तुम्ही लिहिलं म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. तर व्हिडिओ बघता बघता खाली कमेंटमध्ये श्री gurudev datta अथवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सगळ्यात पहिला जो हा प्रश्न आहे की स्त्रियांनी दत्तभक्ती करू नये आणि त्याचबरोबर केली तर काय होते. तर करू नये हे जे जुनी लोकं सांगत होती, तर करू नये म्हणजे कसं असतं, स्त्रियांना काही अडचणी असतात. अडचणी म्हणजे आता तुम्हाला सांगते की त्यांचा जो विटाळाचा दिवस असतो किंवा 4 दिवस त्यांचे जे असतात त्यामध्ये कसं होतं, चुकून अचुकून तुमच्या गोष्टी त्यामध्ये खंडित होऊ शकतात किंवा त्याचबरोबर एक सलगपणा येत नाही. म्हणून ते असं म्हणायचे की कुठलीही गोष्ट करताना कंटिन्युएशन नाही राहणार आणि तुम्हाला आणि ते खंडन पडणारच आहे, त्यामुळे स्त्रियांनी करू नये असं आधीच्या काळी होतं. पण शक्यतो तुम्हाला मी सांगते की असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की स्त्रियांनी दत्तभक्ती किंवा स्त्रियांनी दत्तांची उपासना करू नये, कारण हे आपले दैवत आहे आणि त्यांच्यामुळेच हे जग चालतं, त्यांच्यामुळेच सगळ्या गोष्टी होतात. आपल्या जीवनात आपण ज्या गोष्टी उपभोगतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला दत्तप्रभूंमुळेच मिळतात. आणि तुम्हाला सांगते अजूनपर्यंत म्हणजे मी असं म्हणणार नाही की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे खूप जास्ती काही मिळाल्यावरच मी असं म्हणेल की नाही मला दत्तप्रभूंनी खूप काही दिलं, खूप असं दिलं. मी तुम्हाला सांगते, मी माझ्या घरात आनंदी आहे, सुखी आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे, कुठल्याही अडचणी न येता मी माझा जो दिवस आहे तो व्यवस्थित घालवित आहे. आणि त्याचबरोबर आज इतके लोक आहेत की ज्यांना 2 वेळ पोटभर जेवायला सुद्धा मिळत नाही आणि त्याचबरोबर ते असून सुद्धा भरपूर गोष्टी मी करू शकते एवढं म्हणजे आपण म्हणतो एवढी शक्ती आपल्याला जर का त्यांनी दिली आहे तर खूप काही त्यांनी आपल्याला दिलं आहे. आणि तुम्हाला सांगते की अनुभूती किंवा अनुभव हे मिळणं थोडं वेगळी गोष्ट आहे, मान्य करते मी, पण त्याचबरोबर जर का तुम्ही फक्त त्यांची आराधना केली, त्यांचं नामस्मरण केलं आणि त्या सगळ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा तुमची दत्तभक्ती ही दत्तभक्तीच मानली जाणार आहे. असं काही गरज नाही आहे की तुम्हाला खूप मोठे पूजापाठ करायचे आहेत किंवा खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आहेत, होम हवन करायचं आहे, रोजचं तुम्हाला काही ना काही करायचं आहे, अजिबात तुम्हाला काही गरज नाही आहे. आणि स्त्रियांनी दत्तभक्ती ही नक्कीच करावी, कारण स्त्री ही घरातली अशी व्यक्ती असते जी घरातला कुळाचार, घरातलं सगळं जे आहे ती ते स्वतः एकटी ती गोष्ट करत असते आणि मुलांना वाढवणं, घरच्या रीतीभाती पाळणं या सगळ्या गोष्टी एक स्त्री करते. आणि त्याचबरोबर स्त्रियांकडे ही शक्ती आहे की ती दोन हाताने आणि देवाच्या आशीर्वादाने, दत्तप्रभूंच्या आशीर्वादाने ती सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडते. त्यामुळे नक्कीच स्त्रियांनी दत्तभक्ती करावी आणि त्यासाठी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर किंवा कोणालाही आपण म्हणतो ना की एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे. तर आता तुम्ही म्हणाल की नक्की स्त्रियांनी दत्तभक्ती जर का करावी तर म्हणजे काय करावं आपण, आणि त्याचबरोबर जर का आपण केलं तर काय होईल. तर तुम्ही तुम्हाला सांगते, स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलगा असो, लहान मुलगी असो, छोटं तान्हं बाळ असो, कोणीही जरी दत्तभक्ती केली किंवा दत्तप्रभूंचं श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज कोणाचंही स्मरण केलं तरीही तुम्हाला चालण्यासारखं आहे. त्यामध्ये असंही कुठलंही भेदभाव नाही आहे आणि कुठल्याही आपल्या दैवतनी आपल्याला सांगितलेलं नाही आहे की ह्यांनी करावं आणि ह्यांनी नाही. त्यामुळे लहान बाळापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत कोणीही करू शकतो. त्याचबरोबर अजून एक प्रश्न होतो की विधवा बाई जी आहे ती हे करू शकते का? तर हे बघा, स्त्री कुठलीही असू दे, कुठलीही असू दे, तिने जर का कोणाचीही भक्ती किंवा कोणाचीही आराधना किंवा कोणाचीही उपासना ही मनोभावे केली तर ती चालण्यासारखी आहे. मी बऱ्याचशा वेळेस बघते की ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात किंवा म्हणजे ज्यांचे पती आहेत, म्हणजे ज्या सौभाग्यवती असतात आणि काही काम, काही घरात काही पूजा अर्चा असली किंवा काही कार्य असलं तर त्यावेळेस ना ज्या घरात म्हणजे ज्या बायका असतात, समजा त्या विधवा असतील किंवा ज्यांचे पती गेले असतील काही कारणास्तव, मी बघते की त्या स्त्रियाच त्यांना खूप विचित्र वागवतात आणि त्याचमुळे की तुमच्या हातचं चालणार नाही किंवा तुमच्या ह्याचं चालणार नाही. मी इथे स्त्रियांना सांगेल की अजिबात तुम्ही असं करू नका. हे बघा, देवाने असा सुद्धा एक स्वतः असा भेदभाव कधी केलेला नाहीये. ज्या वेळेस तुमची अडचण असते, कुठलाही सूतक असतो, कुठल्याही काही गोष्टी असतात, त्यावेळेस गोष्टी मान्य आहे, त्यावेळेस तुम्ही ते 4 दिवस, 10 दिवस, 15 दिवस पाळा ना. पण एरवी तुम्ही असा भेदभाव स्वतःमध्ये म्हणजे एका स्त्रीने सुद्धा दुसऱ्या स्त्रीचा भेदभाव कधीच करायला नको. तिथे मग महालक्ष्मीची पूजा असो किंवा स्वामी समर्थांची किंवा दत्तप्रभूंची किंवा कोणत्याही देवाची पूजा असो, अजिबात तिथे भेदभाव करू नका. कारण कसं असतं ना, ह्या गोष्टी आपण कशाही वागलो तर त्या लिखित होतात आणि त्या लिखित कुठे होतात? त्या आपल्या दत्तप्रभूंकडे लिखित होतात आणि त्याचा उलटा कर्म म्हणजे त्याचं जे आपलं म्हणतो ना आपण की त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे तुम्ही आत्ता असे वागलात तर तुम्हाला नंतर त्याचे भोग भोगावे लागतील. मी तुम्हाला सांगते, मी आजच एक अध्याय वाचला, श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रातला जो अध्याय मी वाचला आहे, अध्याय 9वा जो अध्याय आहे, त्या अध्यायामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, 8व्या किंवा 9व्या अध्यायामध्ये आहे, त्या अध्यायामध्ये तुम्हाला सांगितले आहे की तुम्ही ह्या वर्षी कसं वागलं, म्हणजे ह्या जन्मी कसं वागलात तर तुम्हाला पुढच्या जन्मी त्याचे भोग भोगण्यासाठी कुठला जन्म तुम्हाला मिळतो आणि तशा हिशोबाने तुम्ही कसे कर्म केले की तुम्हाला कसा भोग भोगावा लागतो हे सगळं त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे कधीही असं करू नका. आणि प्रश्न आला आता की स्त्रियांनी दत्तभक्ती करू नये, तर असं अजिबात नाही आहे. स्त्रियांनी दत्तभक्ती करावी, नक्कीच करावी. केले तर तुमच्या घरातल्या सगळ्या सुख समृद्धीच्या गोष्टी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, तुमच्या अडचणी, तुमच्या सगळ्या गोष्टी या व्यवस्थित चालरीतीने पार पडतील. आणि त्याचबरोबर कुठलाही छोटंसं छोटं काम असो, तुम्ही दत्तप्रभूंना सांगा. अगदी छोटंसं छोटी गोष्ट असो, तुम्ही दत्तप्रभूंना सांगा आणि तुमची गोष्ट करायला घ्या, बघा ती पूर्ण होते की नाही. त्यांच्या आशीर्वादाने कुठलीही गोष्ट होते. फक्त एखाद्या गोष्टीला अडून राहू नका की मला ही गोष्ट हवी आहे म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे, अजिबात असं नाही. दत्तप्रभू किंवा कुठलेही गुरु, आपले गुरु असतात, ते आपल्याला आपल्या म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला केपेबल ज्या गोष्टी असतील किंवा आपल्यासाठी ज्या गोष्टी असतील त्याच गोष्टी आपल्याला ते देतात. कुठल्याही गोष्टीचा हट्ट करू नये. त्याचबरोबर आपल्यासाठी कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, कोणत्या चांगल्या गोष्टी नाही, त्या हिशोबानेच ते सगळं आपल्याला देत असतात. त्यामुळे मला हे हवंय म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करतीये असं अजिबात करू नका. मनोभावे तुम्ही तुमच्या मनात दत्तप्रभूंची उपासना करा. अगदी तुम्हाला सांगते, कुठलाही संकल्प न धरता जरी तुम्ही केली ना, बघा तुम्हाला दत्तप्रभू आपोआप अनुभूती देतील आणि तुमच्या जीवनातले सगळे प्रश्न सुटतील आणि सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित मार्गी लागतील. त्यामुळे नक्कीच स्त्रियांनी दत्तभक्ती करा. आणि त्याचबरोबर दत्तभक्ती करण्यासाठी तुम्हाला काय करायला हवं यामध्ये काहीही अगदी असं काही नाहीये. तुम्ही दिवसभर नामस्मरण करा, जमलंच वर्षातनं एकदा दोनदा गुरुचरित्राचं पारायण करा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचं पारायण करा. त्याचबरोबर बरेचसे जण नवनाथाचं पारायण करतात. म्हणजे बघा, हे तुम्हाला अगदी रोज सलग करण्याची गरज नाहीये, पण जेव्हा तुम्हाला संदेश मिळेल, जेव्हा तुम्हाला आज्ञा मिळेल तेव्हा तुम्ही ते नक्कीच करा आणि त्यानुसार तुम्ही तुमची जी भक्ती आहे दिवसभर ती तशीच करा. अगदी तुम्ही नामस्मरण जरी केलं, दिवसातनं 5 मिनिटं काढून तुम्ही त्यांचं नामस्मरण केलं, अगदी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अथवा श्री gurudev datta अशी माळ जरी जपली किंवा स्वामी समर्थांचं आपण नित्यसेवा जी करतो ती सुद्धा जरी तुम्ही केली, तुम्हाला सांगते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि तुमच्या आयुष्यात ज्या कुठल्या गोष्टी आहे, बघा प्रश्न एकूण एक करून सुटतात, एकत्र सगळ्या गोष्टी होत नाही. आणि त्यानुसार ते आपल्या पाठीशी आहेत, ते आपल्या बरोबर आहेत हे तुम्हाला सारखं भासत राहतं आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी पुढच्या मिळत राहतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही भक्ती करू शकता आणि भक्ती केल्याने भरपूर काही गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी पार पडतील, अगदी अवघडीतले अवघड प्रश्न सुद्धा तुमचे सुटतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी आणि सगळ्यांबरोबर शेअर करा, जिथे वाटेल तिथे तुम्ही शेअर करू शकता. आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे आता सगळे व्हिडिओज आध्यात्मिकशी रिलेटेड येणार आहे. कारण मी पोल घेतला होता की तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील आणि माझ्या मित्रमैत्रिणींनी, माझ्या दादा ताई आणि बहिणींनी मला सांगितलं की तुम्हाला आध्यात्मिक व्हिडिओ बघायला आवडतील, तर नक्कीच मी पुढचे व्हिडिओ जे आहे सगळे ते आध्यात्मिक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर नक्कीच कसा वाटला आपला व्हिडिओ आणि ते अभिप्राय खाली लिहायला विसरू नका. जरी व्हिडिओ आवडला आणि त्याचबरोबर तुम्ही जर का व्हिडिओ पूर्ण बघितला तर खाली श्री गुरुदेव दत्त अथवा श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय अजिबात जाऊ नका. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.